आणखी बहीण पाहिजे सर्व प्रथम खूप खूप शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस दिलेली आहे भाऊ काय मतदार एकीकडे अजित पवार पण आहे किंवा शरद पवार पण आहेत त्याशी तुम्ही प्रदारेला ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आपला म्हणणं बरोबर आहे का अजित पवार गट आणि शरद पवार गटांना मिळाली आहे परंतु अरिंजा अजित पवार गटाच्या जो ओरिंज जा, ओरिजिनल माणसाला मिळाली आहे आणि शरद पवार गटामध्ये डुप्लिकेट माणूस आहे डुप्लिकेट माणूस आहे त्याच्यामुळे निवडणूक जी आहे हे आपला जी महायुतीचे जे आपला प सर्व पक्ष आहेत आणि आपला सर्व नेतेमंडळी कार्यकर्ते आहेत हे सर्व कामाला लागले ला ला आहेत आणि तिकडं महाविकास आघाडीचे सुद्धा आपला नेतेमंडळी आम्हाला पूर्ण तनाने आणि मनाने आपला मदत करत आहेत त्याच्या याच्या म्हणून तो जो उमेदवार आहे त्याला आपण आपला महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सोबत आहे ते अपक्ष टाईपचे उमेदवार आहेत ते फक्त चिन्ह महाविकास आघाडीचे आहे बाकी उमेदवार अपक्ष टाईपचे आहेत ती लाडकी बनीच्या विरोध करून काय कोर्टात आपल्याला केस टाकलेले आहे ह्या तुमचे काय म्हणतात त्यांचे मन मन हे विकारग्रस्त आहेत ला म्हणून ते गेले लाडकी बहीण योजना ही गोरगरीब आपला माता भगिनीसाठी आहे श्रीमंत माता भगिनीला त्याला लाभ घेता येत नाही जेव्हा गोरगरीब माता भगिनीला कोणते सरकार म्हणते का आम्हाला आपला आमच्या बहिणीला आपला पंधराशे रुपये महिना द्यात कोर्टात जाण्याची का गरज आहे त्यांचे कुठे राज्य असेल त्या राज्यात त्यांनी हे दीड देतात त्यांनी तीन द्यायला पाहिजे त्यांच्या हाती काही राज्य आहेत पण कोर्टात जाऊन टांग घेत त्या योजनेला बंद पाडणे परंतु त्यांचे मनसुबे पूर्ण होणार नाही राज्यातल्या अडीच ते तीन करोड मा लाडक्या बहिणींना लाभ मिळालेला आहे लाडक्या बहिणी सर्व आपल्या लाडक्या सरकारबरोबर राहतील लाडक्या आपला महायुतीच्या सरकारला मतदान करतील आणि आमच्या विधानसभा क्षेत्रातल्या एक लाख लाडक्या बहिणीला आम्ही लाभ दिलेला आहे त्या सर्व लाड लाडक्या बहिणी आम्हाला आशीर्वाद देतील आणि आम्हाला मतदान करतील आणि आम्हाला विधानसभेत पाठवतील आणि त्यांनी विधानसभेत पाठवलं आम्ही आपल्या लाडक्या बहिणींना आपल्याला दीडच्या ठिकाणी तीन हजार रुपये देऊ तुमचा हा मॉडेस वर्ग शेतकरी वर्ग आहे शेतकऱ्यांना भाव मिळत नाही असे तुमची सरकार यायला येणार तर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या नाही शेतकऱ्यांना यावर्षी आपला देशाचे उपमुख्यमंत्री आपला राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मागं तिरोड्यामध्ये घोषणा केली का यावर्षी धानाला आम्ही हेक्टरी पंचवीस हजार रुपये बोनस देऊ आमची मागणी तीस हजार रुपये हेक्टरीची आहे म्हणजे जो शेतकरी जो धान पिकवेल त्याला आपला तो केंद्रावर विको किंवा नको विको त्याला आपला त्या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि आता ओपन खुल्या बाजारात दर पण चांगले आहेत त्याच्यामुळे आपला काही अडचण नाही आहे परंतु आणखीन शेतकऱ्याची पूर्ण शेती हे दुबार पिकाच्या खाली आल्या पाहिजे जोपर्यंत दुबार पिकाच्या खाली येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला शेती परवडणार नाही आणि येणाऱ्या काळात आम्ही सर्व आपला करणं काम करणार आहोत प्रश्न खूप मोठ्या संख्येनं प्रमाण वाढत आहे युवकांसाठी हा खूप मोठा महत्वाचा प्रश्न आहे आम्ही आपला शिक्षण शेती आणि आरोग्य या विषयावर काम करत आहोत आमची मुलं बाळं शिक्षणात बी आपला खूप मागा आहेत कारण की त्यांना पाहिजे तसं आपला साहित्य मिळत नाही किंवा पाहिजे तसं वातावरण भेटत नाही म्हणून ना आतापर्यंत आमच्या विधानसभेत आम्ही बत्तीस अभ्यासिका दिलेल्या आहेत आणि पुढं गाव तिथे आम्ही अभ्यासिका देणार आहोत ज्याच्यामुळे मुलं आपला पुढं शिक्षणात तर तरबेज होतील आणि ते स्पर्धेमध्ये उतरू शकतील आमची मुलं स्पर्धेत टिकत नाही आहेत ते टिकतील आणि मग कोणी नोकऱ्यात जाईल कोणी व्यवसायात जाईल कोणी प्रायव्हेट नोकऱ्या करेल कोणी आधुनिक शेती करेल आणि त्यातून ॲटोमॅटिक उत्पन्नाचे सोर्स तयार होतील आणि उद्योग पण तयार होतील जनतेच्या खूप मोठा तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे कार्य करणार विकास कार्य करणार अजून कोण कोणते विकास कार्य बाकी आहे कोण कोणते विकास कार्य तुम्ही पूर्ण करणार आम्ही शेतकऱ्याचे धानाचे प्रश्न आहेत शेतकऱ्याचे बांधण रस्त्याचे प्रश्न आहेत आपला आपला शिक्षणाचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे त्या प्रश्नावर आम्ही काम केलेले आहेत आणि तेच पुढं आता जर त्यांना डेव्हलप डेव्हलप करणार शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या ज्यावेळी अडचणीचं पूर्ण ताकदीने आपला सोडो चोवीसही तास तीनशे पासष्ट तास बाराही महिने शेतीला कसा पाणी मिळेल हे बा आम्ही बघू शेतकऱ्याचे रस्ते बनले पाहिजेत माता भगिनीला तीन हजार रुपये महिना मिळाल्या पाहिजे व आपला जे आपला बाकीच्या शासनाच्या इतर योजना आहेत त्या योजनेचा लाभ आपल्याला मिळाला पाहिजे युगानाच्या हाताला काम मिळा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आणि आम्ही जे काम केलेले आहेत ते आम्ही जनतेला सांगतो याच्यात बाबा कोणताही काम खोटं असेल तर आम्हाला सांगा आम्ही जे काम केलेत कमी जास्त प्रमाणात काम होऊ शकतात आणि त्यामुळे आम्ही जे केलं जे बोलला ते केला त्याच्यामुळे जनता जनार्दन हा खुश आहे आणि एक चांगला वातावरण आपला त्यांच्यामध्ये आपलं निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ही निवडणूक जी आहे हे राजू कार्यामुळे लढत नसून हे आपला मतदार राजा जनता जनार्दन आणि लाडक्या बहिणी लढत आहेत दोनशे एक्केचाळीस गाव आहे तिथे लहान मोठं आमचे आता अंदाजे याच्यापैकी आपला दीडशे गाव दीडशे जवळपास गाव झाले आहेत येणारा वीस तारखेला खूप मारे संख्येने मतदान होणार आहे जनतेला आपण काय आवाहन करणार मग मी जनतेला हाच म्हणेन का आपण आपला विवेक बुद्धीचा वापर करून कोण जनप्रतिनिधी आपल्या अडीअडचणीत धावून येतो कोण जन जनप्रतिनिधी आपल्याला स सहकार्य देतो कोण जनप्रतिनिधी लाभ देतो कोण जनप्रतिनिधी समाजकार्यात धार्मिक कार्यात आपला हरिहरीने भाग घेतो आणि कोणत्या आपल्या सरकार आपल्या पाठीशी आहे कोणते सरकार आपल्याला बळ देतो याचा आपण विचार करावा आणि आपल्या बुद्धीचा वापर करून हे मतदान करावं काय तुम्ही काय सांगणार या महायुतीच्या महाय। सांगा काय लाभ तुम्हाला काय नक्कीच महायुती सरकारने आम्हा महिलांना आर्थिक स्थैर्य निर्माण व्हावं आणि पाठबळ मिळावं आणि आम्ही स्वाभिमानाने स्वखर्चानी काहीतरी खर्च करावं यासाठी जो पाठबळ दिला तो महायुती सरकारने दिला महायुती सरकारने आपल्या वचननाम्यात जाहीर केला की येत्या आम्ही सर्व लाडकी बहिणींनी महायुतीला मतदान केला तर येणाऱ्या पुढच्या काळात महायुती सरकार आम्ही आम्हा लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आहेत आणि मी यासाठी सर्व लाडक्या बहिणींना आणि सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करेल की आपला अमूल्य मत हा महायुती सरकारलाच देण्यात यावाजू तो